लोहारा शहरात महाशिवरात्रीनिमित्त सलग 5 दिवस चालणाऱ्या या यात्रेमध्ये क्रीडा, सांस्कृतिक, धार्मिक, कला यासह आदी भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
पहिल्या दिवशी शंभू महादेवाच्या मानाची काठी आणि पालखी मिरवणूक, आदिवासी नृत्य तसेच भारुडाच्या कार्यक्रमाने यात्रेला सुरुवात झाली. या शोभा यात्रेत आदिवासी नृत्यामुळे मिरवणुकीची शोभा अधिकच वाढली होती. शहरामध्ये ग्रामदैवत शंभू महादेव यांची महाशिवरात्री निमित्त सलग 5 दिवस चालणाऱ्या या यात्रेमध्ये क्रीडा, सांस्कृतिक, धार्मिक, कला यासह आदी भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. या महाशिवरात्री यात्रेमध्ये दीपोत्सव, कीर्तन सेवा, काल्याचं कीर्तन, भारुडाचा कार्यक्रम, जुगलबंदी, मॅरेथॉन स्पर्धा, जंगी कुस्ती, बुद्धिबळ स्पर्धा, महिलांसाठी रांगोळी स्पर्धा तसेच भव्य खुल्या राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेचं आयोजन यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलंय. या महाशिवरात्रीनिमित्त लाहोरा हायस्कूल शाळेच्या मैदानावर जंगी कुस्त्यांच्या फडामध्ये जीवन भुजबळ या पैलवानाने 35 तोळ्यांची चांदीची पिंड जिंकली. विशेष म्हणजे नृत्य स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी तरुण तरुणी लांब पल्ल्यावरून लोहारा शहरात येतात. त्यामुळे लोहारा येथील महाशिवरात्री यात्रेला गेल्या अनेक दशकापासून प्रसिद्ध आहे. उद्या नृत्य स्पर्धा पार पडणार असून या कार्यक्रमास पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा असं आवाहन यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलंय. Abbas Shaikh, MCN news, Lohara, Dharashiv.